नमस्कार. आज संकष्टी म्हणजे मोदक आलेच. देवी देवतांच्या मांदियाळीत आहारप्रिय तुन्नीलतनु देवता म्हणून श्री गणेशाचं रूप आपल्याला नेहमीच भावतं. म्हणूनच बाप्पासाठी 21 मोदकांच्या नैवेद्याचं ताट सजवतो. असा हा गणरायालाच नव्हे तर आबालवृद्धांना प्रिय मोदक नेमका कधीपासून अस्तित्वात आला आणि कसा प्रचलित झाला हे जाणून घेणंही तितकंच रोचक आहे. या मोदकांच्या उत्पत्तीचे संदर्भ दोन काळात विभागावे लागतात. एक पुराण काळातला तर दुसरा अलीकडच्या काळातला. त्यापैकी एक पद्मपुराणातील कथा सांगते की देवी देवता अमृतापासून सिद्ध केलेला दिव्य मोदक देवी पार्वतीसाठी घेऊन आले. देवी पार्वतीचे दोन्ही पुत्र कार्तिकेय आणि बालगणेश या मोदकाला भुलले. दोघांनीही या मोदकासाठी हट्ट धरला. त्यावर देवी पार्वतीने असा उपाय शोधला की जो धर्माचरणात श्रेष्ठ असेल त्याला या मोदकाची प्राप्ती होईल. त्यावर आपण जाणतोच की कार्तिकेय तीर्थक्षेत्र परिक्रमेस निघून गेला. तर गणेशाने माता पित्यांना प्रदक्षिणा घालून त्यांचं मन जिंकलं आणि तो मोदक गणेशाला प्राप्त झाला. या कथेच्या वेगवेगळ्या आवृत्त्या असल्या तरी मोदकाचा उल्लेख महत्त्वाचा. दुसरी कथा असं सांगते की अत्री ऋषींची पत्नी अनुसूया हिनं आदरभावानं भगवान शंकर, देवी पार्वती आणि श्री गणेश यांना भोजनास आमंत्रित केलं आणि विविध प्रकारची पक्वान्न सिद्ध केली. पण सर्व भोजन स्वाहा करूनही गणपती बाप्पांची भूक काही भागेना. अडचणीत पडलेल्या ऋषीपत्नी अनुसूयेनं विचार केला की गोड पक्वान्नाने गणेशाचं पोट निश्चितच भरेल. तिने नव्याने पाकसिद्धी करत झटपट एक पदार्थ केला आणि अहो आश्चर्यम, त्या पदार्थाच्या सेवनानं बाप्पाचं पोट भरलं. त्यानं 21 ढेकर देऊन तृप्तीची पोचपावती दिली. असा मोदकाचा पुराणकाळातून उल्लेख आढळला, पण पाककृती तीच याची खात्री देता येत नाही. त्यामुळे तांदळाची उकड आत गुळ खोबरं ही पाककृती प्रचलित झाली हे पाहण्यासाठी पुराण काळातून अलीकडच्या काळात यावं लागेल. इसवी सन 750 ते 1200 या कालखंडात उकडीच्या मोदकासारखा पदार्थ होऊ लागल्याच्या खाणाखुणा दिसतात.
पण आतलं सारण वेगवेगळ्या पद्धतीने भरलं जात होतं. नारळाचं चूर्ण आणि उकड यांचा उल्लेख एके ठिकाणी आढळतो, पण त्याच पदार्थाचा उल्लेख मोदक नाही तर ठडुंबर असा केलेला दिसतो. त्यानंतर आहारविषयक ग्रंथात वर्शिल्लक नामक पदार्थाची पाककृती मोदकाशी मेळ खाते, पण त्यात दुग्धजन्य पदार्थांचा वापर होत असे. त्यानंतर मात्र थेट प्रचलित पाककृतीसह सध्या नाम धारण करून मोदक अवतरतो. तसं पाहिलं तर मोदक ही पाककृती तांदूळबहुल प्रांतात अधिक लोकप्रिय झाली. तमिळमध्ये मोदक किंवा कोळकट्टै, मल्याळममध्ये कोळकट्टै, कानडी भाषेत मोदक किंवा कडबू, तर तेलुगू भाषेत कुडुम अशी विविध नावे आहेत. आज मोदकाचे आतले सारण काजू, आंबा, चॉकलेट, सुकामेवा अशा विविध प्रकारात आले तरीही पारंपरिक मोदकाचं स्थान बाप्पाच्या नैवेद्यात अबाधित आहे. कितीही प्रकार आले तरी आपल्या उकडीच्या मोदकाने जगात अव्वल स्थान प्राप्त केले आहे. या मोदकांच्या आकाराच्या प्रेमात पडून वर तुपाची धार घेत किती मोदक गट्टम होतात याची गणना अस्सल खवय्ये करत नाहीत. त्या वेळेपुरतं बाप्पाचं विशाल मन आणि उदर आपल्याला आपसूक प्राप्त होतं. हे मोदक बाप्पाला अर्पण करून सकल भूतलावरील प्रत्येकावर कृपा व्हावी हीच श्री गणेशचरणी प्रार्थना.